चोर मार्केटच्या ना.
अरे बर्थडे ठेवशील.
कडवायला उंबरासारखा.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या लाडके भावाचा बर्थडे आहे, म्हणजे प्रवीण भोईरचा. आता आम्ही तिकडे चाललेलो आहेत केक घेऊन आणि आपल्यासोबत आपला माझा लाडका मित्र, माझा गुरु भानुदास वास्कर पण आलेला आहे. त्या दिवशी तो आला नव्हता, गाडी घ्यावं लागेल मगून आणि आम्हाला प्रायव्हेट रिक्षा करायला लागलेली आणि भाडा जास्त झालता, तो रागाशी आम्हाला खड्ड्यांशी कसा पण होत होता. आज त्याचा आलेला आहे, पण त्याचा आवाज लागलेला आहे. आवाज का लागला?
आपण बोलू नंतर, लग्न होतं चार दिवस.
असं आहे का?
यही नहीं, अभी और सुनिए.
आवडायला आवाज लागला म्हणजे तामट्या पापड्या जास्त घालतेस का काय?
नाही, एकूच थंडा पिलता, एक थंडा बोल पिलता फक्त.
हा असं आहे का?
चूक बोल झाली, चूक बोल.
हां,
ज्ञानेश्वर बोलतो थंडा पी, तर ठीक आहे, पिला नाही त्याला.
हां. आणि माझा मुलगा पण आलेला आहे, तो बड्डेसाठी नाही, केक खाऊसाठी आलेला आहे.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
अरे बरोबर ना. <laughs> माझ्या भावाने आपली बी एम डब्ल्यू काढलेली आहे आणि आता आम्ही त्यामध्ये बसत आहोत. तर चला. आणि आमचा दाद्या पण आला वाटतं, ह्यो पण केक खाऊसाठी आला का?
有人，
हा आवाज कपडे बिपडे घालायचा ना भारीवाला. हा कोट दिलताच होता शिवाला मग बड्डे साठी.
बैगन।
हा शिवला नाही का? हा का तपाई येत. अरे ज्या लेकरा बोललेला पण उठली काय बोलतो कोट शिवलाय मग. आम्ही पोचलेलो आहोत प्रवीण दादाच्या घरी. अशोक गावात फुल सोय वाटत करते काय काय करता यो बर्थडे बॉय. बर्थडे डब्यान काहीतरी आणलं होतं आमच्यासाठी. हा काय तर काय आणलं आता बघू आपण. दाद्याने कोण लाई वाईट टोन केलाय भाई.
有人，
आहे पार्टी, टेन्शन घेऊ नको, फुल सोय आहेत बोलत. हा धाब्यावर धाब्यावर येणार आहे भाई.
उपाय उपाय काय कसं आहे ना?
हा मग ब्लडला काय दिसतात भाई, कोंबड्या मारून आला इकडे बघ,
नाही बाबा,
आ, प्यारी समझ गई।
खबर लागली त्याला धाब्यावर न्यायची आहे तर भाई कोंबडा मारून आलाय.
नाही ना.
हा तू डायरेक्ट आलास म्हणजे?
तू आला.
हा
हा, कुठं जे?
हा आमंत्रण पण नाही काहीच नाही डायरेक्ट.
गजब बेइज्जती है।
भाई आम्ही अर्धा तास झाला येऊन, भाई लक्षच दे नाही, पार्टी द्यावं लागेल तर.
हा,
ये कोई तरीका है भीख मांगने का?
अरे कोट बीट घाल, बड्डे आहे ना, कोट बीट घाल.
यो कसलीला गेला, यो कसलीला गेलाय, यो कसलीला गेलाय.
काय चड्डीवर.
कोण काय नाही बाबा, को काहीच नाही, साधा माणूस, साधा माणूस.
हा हा
यो कतीला गेलाय बरोबर.
यो पाचवीला मग
तो कतीला का तुला
ये संतोष.
तो सावीला पैसेला नाही.
पहिलीला. हो यो यो पहिलीला, यो तो सातवीला आहे, तो पहिलीला आहे.
ये संता ये इकडे काय लाजत भेंडी. हा केक खावला पुरे येशील.
सात नंबरची चप्पल लागतंय, सात नंबरची चप्पल लागतंय, सात नंबरची चप्पल लागतंय पहिलीला.
तिला आहे
याने याला सात नंबरची नाही, सहा नंबरची.
इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक सगळे.
इकडं बाईला आमचे जास्तच घाई झाली.
तुला आतमध्ये घ्यायचे तुला आतमध्ये घ्यायचे सगळे.
या संता साहेब.
ऐका नाही पाटी ए धाब्यावर नाही ना तुझं.
हो संता साहेब या.
चल बिंदास, केक ना छोटी बात.
हा इकडे दात पाजून आलं ना, धाब्यावर जाऊ समजल्यावर. आणि इकडे आमचा संताबाई चड्डीवर झाला आहे रे. शरवार घालायची ता चड्डीवाला आहे. अरे भावाचा बर्थडे ना तू चड्डीवाला. संताबाई चोवीस तास ऑनलाईन का काय? हा जमला का नाही काय?
जोरचा आवाज काय
पैसे भेटला का नाही काय?
काही नाही,
एकदा पण नाही जिंकलं. किती वर्ष केलतस?
काही नाही. आताच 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 दोन
हा किती आता जिंकलं का गेलं?
गेलं गेलं गेलं.
हा आणि इकडे थंडीची पण सोय आहे.
कशाला हो?
आला लाजला लाजला.
तुला पाहिजे का? तुला पाहिजे.
हा इकडे हो जिबल्या जाट.
有人，
हा नको नको करून जिबल्या जाट. भाईची मज्जाच झाली. हा काय आणलास का नाही गिफ्ट बिफ्ट? हा गिफ्ट आणलास का नाही?
मी पाहिलं काय?
का नुसतं केक खावला आला? हा
अच्छा, हमको सिखा रिया है।
कुठं? मग आम्ही केक आणलाय.
तुम्ही काय आणलास?
नको राहू दे, तुम्ही ते पैसे भरलंच त्या सगळ्यांना माहिती आहे.
हा काय?
अरे तो दुसऱ्यांचा केक कापायला जात न पार्ट्या पण स्वतःच मागत, स्वतःच्या पैशांची कारण दाखवत.
हा हा माझा केक केक कापायला आलतास का?
हा
बड्डे वीस तरी गेलतास म्हणा.
अरे काय
त्याचा केस नाही झाला तुझं, कापायला लागतील का?
मग नाही गवतावर केस का जाईल.
लय वाढवते आता.
आणि बाई आता
केलं ना.
बाबा तुका फोटोग्राफर बोल ना, कविता
मित्र वनव्यामध्ये गाणं विसरलेला आहे.
बोल बोल बोल.
हा बाईचा आपले अशा इकडे एक केक यांची झाली मज्जा.
अरे हिने आणलाय अशा नाही. अरे त्याला खर्च करायचा.
या काय पप्प्या पप्पा आहे का? आमचे मेन माणसाचा आवाज लागलेला आहे, त्याच्यामुळे आता गाण्याला थोडा अडथळा येईल.
लवकर लवकर.
ए केक कापडा इथं बशी. अरे घे उंदरा,
नशिबात वाटत नाही.
हम्म.
有人。
काय करू मग?
लिपस्टिक लिहिलो.
ढेकराला आहे.
ढेकर आला, ढेकर दे, ढेकर दे. हा
फेरी जाय दुःख ढेकराला.
अरे
नाही
बड्डे ठेवशील.
ढेकराला येतं फिरत.
It's okay, come on.
पाणी दे, पाणी देस.
हा घेत
हा
One.
नाही वाट कुठं? डायरेक्ट वाट.
डायरेक्ट.
दुःख अडवायला उंबरा सारखा, दुःख अडवायला उंबरा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कधी, आत्महत्याच करणार नाही कधी. मित्र हसला जवळ जर,
मित्र हसला जवळ जर उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा,
मित्र वनव्यामध्ये
गारव्यासारखा. अरे बोल का केक खावायला.
आए
बार बार ये दिल गाए,
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you happy birthday to you happy birthday to you happy birthday to you.
दादा, दादा, दादा,
टाळ्या.
दुसरा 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 कुठला?
उभा बाबू कट
राहू दे, राहू दे, राहू दे.
दुसरा कुठला?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Praveen, happy birthday to you. Supreet बाईचा लक्ष केकाकडे आहे आणि दादाचा पण.
आता काय करू ती अवघड फोटो काढू
डोक्यावर घेऊ, डोक्यावर घेऊन काप ना.
का
ती बरं तुम्हाला
हा?
छोड़ेंगे ना साथ तेरा हम ओ
हा?
ओ सात
साथी, मरते दम तक, मरते दम तक, अगले जन्म तक.
वा.
पुढे काय?
आवरा
जन्म जन्म तक आवाज गेले.
आता फोटो काढा एक.
गारवार गावात करते.
कुंभार खावला.
अरे थांबा.
थांब थांब थांब, पाणी द्या, पाणी द्या.
दोन हातात दोन धरू का? का एकच काढू?
डोक्यावर एक ठेव.
डोकं जरा जास्त होईल.
हा.
लो दे. तिला माहिती आहे बाबा, दिवसभर मोबाईल करत असतं.
आणि आपल्या माझ्या भावाने गिफ्ट आणलेला आहे, ओल्ड मॅन सॉन्ग, चोवीस घंटा गाणा.
एक
मी.
तोंड असं असं तर नाही.
हा. ए शिवानी राजा. ओके.
ये आठव आठव.
आणि इकडे
नाकून बचकलं नाकून बचकलं.
<laughs>
आता कुठं बाजू?
बघ टावेल बघ मग.
नेशीला पण करा. हा कते कते जरा जाय ए कते जरा जा.
सगळ्यांना वेळ लागलाय. ये दिसत तू पण ये.
पाच हजार.
आया
चोर मार्केटच्या ना.
<laughs> हाणला कोणी एकट्याने का दोघाही?
दोघाही मिळून दीड दीडशे लागले.
दोघं मिळून नाही, साडे अडीच.
दीड दीडशे. अरे असं दीड दीडशे बोलतोय.
काल चार तीनला गेलतो रात्री चोर मार्केटला मुंबई.
या ते तीन बघा.
हा.
स्वस्त्यान भेटला.
हम्म.
दहा सांगितलं,
मग
पाच मध्ये दिला.
पाच मध्ये दिला.
पाच मध्ये आवतला का तिला?
तुझा फोटो काय करतो?
हा, नंतर नंतर साडेपाच नंतर बघला घरा
ओय पनीत. ओय पनीत.
हा.
तर आवाज.
सत्तर रुपयाला.
दाद्याने झोपूनशी उठल्यावर का आठवण गेलाय?
नाही का जावा? हो, देऊ नको, चालतंय. ए, तुला फोटो काढता का जरा माझ्याबरोबर?
हा मग.
यांच्या दोघांचा काय करतो? यांना कर पहिला. यो बघ काय बना करताय.
हा
ओ इकडे बघ, इकडे बघ. ओ छोट्या इकडे बघ. आता तुझा मॅडमला गेला तुझे.
हा
मॅडमला व्हिडिओ केली.
मग मॅडम
मग
मॅडमला गेला आता व्हिडिओ केली.
बघता ना आपल्या व्हिडिओ. प्रीत भाई खुश झाला का आवाज?
त्याला मर्डर
हा
माझा उपवास आहे मला
घेऊन ठेव.
मर्डर.
इकडे बघ.
दोघांचा उपवास आहे.
एकादशी. खरोखर केक खाऊसाठी चालतंय बघा. बघा आपापल्या नजरेन खातान.
काय? फुकट घालायचो रेड्या.
चवला मला पार्टी कॅन्सल झालेली आहे. दादानी तोंड आंबुशर करेला आहे. पार्टी कॅन्सल होईन इथं.
आता बोलतो.
अरे धाब्यावर तर नेणार होता ना, फसवला.
कैसा लगा मेरा मजाक?